नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण पाहूया P C M C fireman भरती दोन हजार चोवीस. किती दीडशे पोस्टसाठी वॅकन्सी निघालेली आहे. पहा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकाची ही भरती आहे. पहा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या आस्थापनेवरील अग्निशमन या विभागातील अग्निशमन फायरमॅन सेक्युअर या गट ड संवर्गाचे पदभरती सरळ सेवेने होत आहे. पहा, दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी दैनिक सकाळ, दैनिक लोकमत व दैनिक पुढारी या वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ही. तर तुम्हाला W W W dot P C M C India dot government dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज मागवण्यात आलेला आहे. इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस आणि पहा, इथं शेवटची तारीख आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरणे भरण्याची अंतिम मुदत ही सतरा पाच दोन हजार चोवीस सायंकाळी सहापर्यंत तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे. पहा, परीक्षेची परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्हाला इथं प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे. तर आता आपण इथं सामाजिक आरक्षणानुसार इथं वॅकन्सी पाहूया. पहा, अजामध्ये पहा, सर्वसाधारण आरक्षणमध्ये नऊ जागा आहे, म्हणजेच एस सी आणि एस टीमध्ये तीन जागा आहे सर्वसाधारणमध्ये. ते त्याच्यानंतर विजेमध्ये दोन आहे, एन टीमध्ये दोन आहे, एन टीमध्ये सी दोन, एन टी डीमध्ये दोन आहे. तसंच एस बी सीमध्ये पहा दोन जागा आहे, ओ बी सीमध्ये तेरा जागा आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी सहा जागा आहे आणि एस सी बी सीसाठी सहा जागा आहे आणि ओपनच्या एकूण एकोणीस जागा इतके इथं देण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, महिलाच्या महिलाच्या जागा पहा इथं किती देण्यात आलेलं आहे. तर इथं महिलाचे तीस टक्के आरक्षण असते. त्यामध्ये पहा, अजामध्ये सहा म्हणजे एस सीमध्ये आणि एस टीचे पहा दोन जागा आहे, विजेचे एक आहे, एन टी बीमध्ये एक, एन टी सीमध्ये एक जागा. नंतर पहा, इथं एन टी डीमध्ये दोन जागा, एन टी सीमध्ये दोन जागा आहे. त्यानंतर एस बी सीमध्ये दोन जागा आहे, ओ बी सीमध्ये तेरा हे सर्वसाधारणचे आहे. त्यानंतर महिलाचे आपण इथं पाहणार आहोत. तर पहा, भज म्हणजेच एन टीमध्ये एक आहे, त्यानंतर भज एन टीमध्ये एक आहे, त्यानंतर एस बी सीमध्ये एक आहे, ओ बी सीमध्ये नऊ आहे आणि ई डब्ल्यू एसमध्ये पाच जागा आहे आणि एस सी बी सीमध्ये पाच जागा आहे. असे एकूण खुलामध्ये तेरा जागा आहे. पहा, महिलासाठी आपण आता पाहिलेलं होतं. त्यानंतर माजी सैनिकमध्ये एस सीमध्ये तीन जागा आहे, एस टीमध्ये दोन आहे, व्ही जेमध्ये एक आहे, एन टीमध्ये एक आहे, एन टी सीमध्ये एक आहे. त्यानंतर ओ बी सीमध्ये चार जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी दोन जागा आहे आणि एस सी बी सीमध्ये दोन जागा आहे आणि ओपनसाठी सहा जागा आहे. प्रकल्पग्रस्तसाठी एक एक जागा आहे एस सी आणि एस टीसाठी आणि ओ बी सीसाठी एक, ई डब्ल्यू एससाठी एक आणि एस सी बी सीसाठी एक आणि ओपनसाठी दोन जागा आहे. भूकंपग्रस्तमध्ये ओ बी सीमध्ये एक आहे आणि ओपनमध्ये एक आहे. खेळाडूसाठी एक जागा एस सीची आहे, एस टीची एक जागा आहे, नंतर ओ बी सीसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे, एस सी बी सीसाठी एक जागा आहे, ओपनसाठी दोन जागा आहे. आणि होमगार्ड या भरायचे पदापैकी आठ पदे आरक्षित असणार आहे आणि अनाथसाठी दोन पदे आरक्षित असणार आहे. तर अशा पद्धतीने ही वॅकन्सी होती. त्यानंतर पहा, तुम्हाला इथं वेतन श्रेणी चांगली भेटणार आहे. एकोणीस नऊशे ते तुम्हाला इथं त्रेसष्ट दोनशे इतकं तुम्हाला इथं वेतन श्रेणी भेटणार आहे. आणि शैक्षणिक अर्हता पहा, माध्यमिक शालांत उत्तीर्ण परीक्षा पाहिजे तुम्हाला इथं. सहा महिन्याच्या कालावधीचं तुम्हाला अग्निशमनचं पाठ्यक्रम उत्तीर्ण पाहिजे किंवा आणि M S C I T पण परीक्षा उत्तीर्ण तुम्हाला पाहिजे. मराठी भाषेचे तुम्हाला इथनं ज्ञान पाहिजे. उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे पहा. त्याच्यानंतर इथं तुम्हाला इथं तुम्हाला इथं पात्रता दिलेली आहे. वजन पहा पन्नास किलोग्राम तुम्हाला इथं चांगली दृष्टीसुद्धा मागितलेली आहे. खुल्या प्रवर्गासाठी तीसपेक्षा अधिक आणि उमेदवारासाठी मागासवर्गासाठी तेहतीसपेक्षा अधिक नसावे. तुम्हाला इथं वय एवढं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पहा इथं उंची देण्यात आलेली आहे, म्हणजे शारीरिक अर्हतासुद्धा इथं तुम्हाला देण्यात आलेलं आहे. वजन पन्नास आणि दृष्टी चांगली पाहिजे, ठेवण चांगली पाहिजे. तुम्हाला इथं महिलासाठी वेगळी आहे उंची, पुरुषासाठी एकशे पासष्ट मागितलेले आहे. त्याचबरोबर महिलासाठी उंची ही एकशे बासष्ट एवढी माग मागितलेलं आहे. महिला उमेदवारासाठी तुम्हाला इथं तुम्ही इथं शारीरिक पात्रता पाहू शकता. त्यानंतर मै मैदानी तुम्हाला इथं चाचणी होणार आहे. पुरुषसाठी सोळाशे मीटर धावणे तीस गुणासाठी, महिलासाठी आठशे मीटर धावणे तीस गुणासाठी असणार आहे.
त्याचबरोबर हे तुम्हाला इथं मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. सगळं पुल्स ॲप्स, लांब उडी, गोळा फेक, त्याचबरोबर तुम्हाला इथं सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला होणार आहे. शंभर मार्कासाठी तुम्हाला तिथं शारीरिक चाचणी असणार आहे. आता वयोमर्यादा पहा, खुला मा मागासवर्गीय अनाथ यासाठी पहा अठरा किमान वय तुम्हाला इथं असणार आहे. तर कमाल पहा, खुल्यासाठी तीस आणि मागासवर्गीय अनाथ ते तीस, खुला त्रेचाळीस, खेळाडूसाठी मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस, माजी सैनिक प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस, खुलामध्ये मागासवर्गासाठी पंचेचाळीस. तर ठीक आहे, तुम्ही तिथं डिटेलमध्ये तुम्ही वाचू शकता. परीक्षा शुल्क तुम्हाला इथं मागासवर्गीयासाठी नऊशे रुपये आणि अमागाससाठी हजार रुपये तुम्हाला इथं शुल्क आकारण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला हे नॉन रिफंडेबल आहे. तुम्हाला इथं कुठल्याही पद्धतीने तुम्हाला तुमची फीस परत भेटणार नाही आहे. त्यानंतर माजी सैनिकासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. आणि पहा, कुठल्याही पद्धतीनं परीक्षा जर रद्द स्थगित करण्यात आलेली आहे तरीसुद्धा तुम्हाला इथं शुल्क उमेदवारास परत करण्यात येणार नाही आहे. इथे सरळ सांगण्यात आलेलं आहे. तसं ऑनलाईन अर्ज सादर करण्याची पद्धती तुम्हाला इथं P C M C India dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं युजर I D registration वगैरे करून तुम्हाला इथं फॉर्म कसा भरायचा, फिलअप कसा करायचा हे डिटेलमध्ये इथं देण्यात आलेलं आहे. ते तुम्ही पॉज करून पाहू शकता. तुम्हाला फोटो वगैरे स्वाक्षरी वगैरे तुम्हाला तिथं द्यायची आहे आणि हे तुम्ही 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 तिथं पॉज करून पाहू शकता. त्याचबरोबर परीक्षेची निवड पद्धती कशी होईल हे सुद्धा इथं डिटेलमध्ये तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पहा, इथं परीक्षेचे स्वरूप देण्यात आलेलं आहे. परीक्षेचे स्वरूप तुम्हाला इथं म्हणजे लेखी परीक्षासुद्धा इथं तुम्हाला होणार आहे. पहा, विषय तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे सगळं तुम्हाला पंधरा मार्कासाठी विचारण्यात येणार आहे. माध्यमिक शालांत परीक्षेचा दर्जा समान तुम्हाला दहावीचा असणार आहे. त्याचबरोबर मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यममध्ये तुम्हाला इथं प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्नसंख्या ही साठ असणार आहे, गुण साठ असणार आहे. त्याचबरोबर अग्निशमन संबंधित तुम्हाला पाठ्यक्रम दर्जा समान म्हणजे चाळीस प्रश्न त्या अग्निशमन संबंधित तुम्हाला इथे प्रश्न विचारण्यात येणार आहे. कालावधी हे तुम्हाला दोन तासाची असणार आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे इथं तुम्हाला परीक्षाचे प्रश्न असणार आहे. तर लेखी परीक्षा ही शंभर गुणाची असणार आहे आणि शारीरिक चाचणीसुद्धा ही तुम्हाला शंभर गुण गुणाची असणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला इथं फॉर्म सगळं डिटेलमध्ये वाचूनच तुम्ही इथं फॉर्म भरा आणि शेवटची तारीख ही सतरा असणार आहे. तुम्हाला.